हॅलो गाईज, तर आज आहे माझ्या bappaचा दुसरा दिवस आणि आताच मी अंघोळ वगैरे करून फ्रेश झाले आणि आमच्या घरी आमच्या बिल्डिंगमधल्या आंटीज ज्या आहेत त्या त्या आल्या आहेत. आंटी हाय करो. आमच्या बिल्डिंगमधल्या आंटीज आहेत या. सो गाईज, आता मी मस्त रेडी झाली आहे, गजरा वगैरे लावला आहे मी, हे बघा. आणि आता आम्ही सर्व मैत्रिणी आहेत ना, आमची एक मैत्रीण आहे ऋतुजा, तिच्या घरी गणपती असतो, तर तिच्या घरी बाप्पाच्या दर्शनासाठी जाणार आहेत आणि तिथून सर्व आमच्या घरी येणार आहेत आमच्या बाप्पाचं दर्शन करायला. तर चला जाऊयात ऋतुजाच्या घरी. फायनली आम्ही ऋतुजाच्या घरी आलो. ऋतुजाच्या घरचा बाप्पा बघा किती सुंदर डेकोरेशन केलं आहे बैलगाड्याचं, सुंदर असं डेकोरेशन केलं यांनी बघा. आणि काय बघा, साक्षी, पूजा, मोनिका, दीपाली सर्वच आम्ही आलो तिथे, सगळ्याच आम्ही आलो. तर ऋतुजाच्या घरच्या बाप्पाचं दर्शन घेऊन आम्ही लगेचच निघालो माझ्या घरी येण्यासाठी, कारण की ऑलरेडी आरतीला खूपच उशीर झालेला. तर आल्या आल्या आम्ही लगेच आरतीला सुरुवात केली. सर्वांच्या हाताने इथे आरती पार पडली. आणि मग नंतर आम्ही इथे नाचून फुगड्या वगैरे खेळून खूप धमाल उडवली. आणि त्यानंतर या सर्वांनी माझ्या मम्मीसोबत फोटोशूट केलं. माहीत नाही मी यांची मैत्रीण आहे की माझी मम्मी यांची मैत्रीण आहे. तर फायनली आमचा दंगा मस्ती करून झाल्यानंतर सर्वजणी निघाल्या घरी जाण्यासाठी.
बाय.
आणि या सर्वजणी गेल्यानंतर मी जरा वेळ खाली मंडळाच्या गणपतीजवळ आली. तू कोंबडीचा पीस, उंदराचा पीस. हाय हाय करा, हाय. ganpati bappa morya. विनीत आणि श्लोक आले आमच्या बाप्पाच्या दर्शनाला आता संध्याकाळी. केव्हापासून आमचे साई शेठ गायब होते दुपारपासून, थेट संध्याकाळी आलेत घरी, तेही फोन केल्यानंतर. त्यानंतर कार्तिक भाऊंचे आगमन झाले आमच्या घरी बाप्पाच्या दर्शनासाठी.
खाना खा के 10 रुपये दे दो.
क्या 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 बोल?
खाना खा के 10 रुपये दे दो.
मग संध्याकाळी मम्मीच्या शाखेतल्या मैत्रिणी आल्या सर्वजणी घरी. मग त्यांच्या हाताने इथे संध्याकाळची आमची आरती पार पडली. रत्न वाळू भावती ओ वाळू कर्पूर गौरा जय वेल्लाळा जय देव जय देव जय शंकरा हो स्वामी शंकरा हो दैत्या सुरवरणी सुरवर ईश्वरी परब्रह्माले गा चरणी वाहे भीमा उदरेव आषाढी कार्तिकी भक्त जयेती हो साधू जनेती चंद्रभागे ये ओ विठ्ठल ज्ञानराजा कैवल्य तेजा त्वमेव त्वमेव. तिने मॅचिंग मॅचिंग हार आणलाय बाप्पाला. आता मॅचिंग हार घालतो आम्ही बाप्पाला आमच्या. क्यूट क्यूट दिसतो माझा बाप्पा, क्यूट क्यूट. वाव, पिंकमध्ये छान दिसतोय. सो गाईज, आता आमच्या बाप्पाची आरती झाली आणि आम्ही मम्मी आणि मी निघालो आमच्या बिल्डिंगमधल्या बाप्पाचं दर्शन घ्यायला. चल. सर्वप्रथम आम्ही शेलार काका यांच्या बाप्पाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर मग कुलथे दादा आहेत त्यांच्या बाप्पाचं दर्शन घेतलं आणि मग आलो माझी मैत्रीण प्रतीक्षा हिच्या घरी. हिच्या घरी अतिशय सुंदर असा देखावा यांनी सादर केलेला. सो गाईज, रात्रीचे तब्बल वाजतायत 1 आणि आत्ता आमचं सर्व आवरून वगैरे झालं. जे बाप्पा पण आता झोपणार, मी पण आता झोपणार. सकाळी लवकर उठायचं आहे, पुन्हा क्लासला जायचं आहे. तर भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. माझ्या बाप्पाचा दिवस तिसरा.